रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आज <clears throat> लोटार गट या गटसाठी जो शेतकरी मेळावा आहे, एनामा आजना अध्यक्ष लीलाधर पाटील, तसेच मुख्य वक्ता उत्तमदादा थोरात, भारतीय जनता पार्टी लोटार गट म्हणून तुळशीरामजी माळी, नांद्रा गट म्हणून तुकारामजी मिस्त्री, बाळद गट म्हणून भारतीय जनता पार्टी प्रमोदजी सोमवंशी आणि शिंदाडना सतीश अण्णा, उपस्थित सर्व प्रमुख पाहुणा, मान्यवर आणि सर्व शेतकरी बंधू. खरं तर तुळशीरामजी काका माले बोलनात की आज मेळावा तुम्ही फक्त शेतकरी सांगितलं होतात म्हणे, बाकी ठोल्या काही बोलतात तर पुरी गर्दी अजून जमाडतोत म्हणे आपण. पण मी तसे सांगा की आपले फक्त उद्देश आपला होता की शेतकरीचं मार्गदर्शन व्हायला पाहिजे, काहीतरी मार्मिक संदेश आठवून शेतकरीचे भेटी आणि आपण जे पुढे काम करणार आहेत त्यांना एक आपला संवाद शेतकरीसंग साधायला पाहिजे. जी गर्दी जमाडली होती आपण जे का तुम्ही की दोन महिला मेळावा लिहितात, आपण एकच महिला मेळावा लिहिणार होतो, पण कार्यकर्त्यांनी मागणीनुसार भडगाव आणि Pachora या दोन स्वतंत्र आपण महिला मेळावा लिहितात आणि त्या मोठ्या प्रमाणात यशस्वी आहेत, हे सर्वांनी देख. त्यानंतर डॉक्टर निळकंठ पाटीलनी काय काम करेले, समाजमा आपलं काय अस्तित्व आहे, हे त्या दोन्ही मेळावासमीन आपण सिद्ध करी दाखड. आपला आता ज्या शेतकरी मेळावा आहे, हो आजना प्रथम मेळावा आहे. पहिला मेळावा आपल्या नांद्राले 2 दिवस पहिले होणार होता, पण एक तरुण व्यक्तीने नांद्राले मृत्यू झाल्यामुळे आपण तो मेळावा पुढे ढकला आणि आज लोटार गटना आपण पहिला मेळावा लिहिता. तेनमा गटमैन प्रत्येक गावमैन ज्या शेतकरी येलेत, तसं तर आता कपाशीना दिवस चालू आहेत, बाकीनासनी कपाशी फुटी जायले, काहीसनी अजून फवारण्या चालूच आहेत. तर अशा सर्व काम सोडीसन तुम्ही आटे उपस्थिती दिनी आणि तेनमा तेनमा आज आमदारना पण एक मेळावा होता, त्या मेळावाले पण तुम्ही न जुमानता आटे उन्हात, त्याबद्दल तर सर्वांना मी पहिले धन्यवाद व्यक्त करस. आपला असा आठ मेळावा होणार आहेत भडगाव Pachora विधानसभामा, प्रत्येक गटवाईज आणि एक भडगाव आणि Pachora म्हणीसन वेगळा असा आठ मेळावा होतील. त्यापैकी हो पहिला मेळावा आहे. ज्या ज्या मेळावामा आपण त्या त्या गावमा म्हणजे जसं पिंपळगाव औरेश्वर आहे, नगरदेवळा आहे, भडगाव आहे, कसगाव आहे, गुढे आहे, असा मेळावा आपण त्या त्या गटमाच लेणार आहेत. तर आज या लोटारणा मेळावासाठी आपण जे विषय की शेती, शेतकरी, शेती करणारा डॉक्टर, ते एक शेतकरी ते शेती करणारा डॉक्टर, हो जो प्रवास आपण देखा, मना जन्म हो आता जसं सांग उत्तम दादांनी की भारतमा आपण जर जन्म लिले तर भारत हो कृषीप्रधान देश आहे आणि भारतनं जे भौगोलिक परिस्थिती आहे, सर्व ऋतू, सर्व फळे आटे उत्पन्न होतस आणि भारतमा जर कोणी शेतकरी आहे तर तो भाग्यशाली आहे. तर असा भाग्यशाली कुटुंबामा मी एक भाग्यवंत मनीसन जन्म लिधा, यांना मला अभिमान आहे. तेनमा तेनमा मानव पंतांनी म्हणे तिसरी पिढी आहे. तर असा भाग्यशाली देशमा, भाग्यशाली कुटुंबामा आणि अजून परत आध्यात्मिक कुटुंबामा जन्म जाया हाई आपली गर्वानी गोष्ट आहे. मुख्य व्यवसाय हा शेतीच होता. नववी पास झाल्यानंतर तिचे लगेच शेती, 100% शेती व्यवसाय त्या करेत. आणि मन पहिली ते चौथी शिक्षणसुद्धा जिल्हा परिषद शाळामा जाय. वाकले जो जिल्हा परिषद शाळामा शिकू. पाचवीपासून 90% टाईम हो वावरमा आणि 10% टाईम हो पुस्तकमा, अशी म्हणजे दिनचर्या होती. आजीनं स्वप्न होतं की मोठा भाऊ डॉक्टर व्हायला पाहिजे आणि वडिलांचं स्वप्न होतं की एक जणनी घरनी शेती देखायला पाहिजे. दहावीमा माले जसं मी प्रत्येक कामासाठी आमना कपाशीना कार्यक्रम जायत, तडे मी सर्वसने हे माहिती दिनी की दहावीमा माले गणितना पेपरमा फक्त 45 मार्क होतात. तर ते 45 मार्कवाला माणूस एवढा मोठा डॉक्टर कसा होऊ शकस? तर विषय असा होता की दहावीमा 90% टाईम हो वावरमा जाय आणि 10% टाईम हो फक्त पुस्तकमा जाय. पण 11वीले काय जाय, 11वी नंतर जो 12वीना विषय होना, 12वीले वडीलने आमले जामनेरले शिकाले धाड आणि जामनेरले गेल्यामुळे काय जाय, वावर हाई रही गे वाकमा आणि मी गऊ जामनेरले. एकच वर्षामा अभ्यास करणारा तोच व्यक्ती, तीच बुद्धी आणि एकच वर्षामा अभ्यास करीसन मला MBBS number लागणार. येना अर्थ आपलं सामर्थ्य हाई पहिलेपासून होतंच, पण शेतीमा टाईम गेल्यामुळे अभ्यासले टाईम कमी पडे, हाई येणारून सिद्ध होस. त्यानंतर MBBSनं शिक्षण जाय, MDनं जाय, गुजरातमा 2 वर्ष गऊ मी. भाऊना एक शब्दावर मी आटे वापस होनो. आटे भाऊले जो हॉस्पिटल टाकणं होतं, भाऊने मला सांग की मला हॉस्पिटल टाकणं आहे. मग मी म्हटलं, तू चालू कर, मन पूर्ण तुले सहकार्य राही. भाऊ माले म्हणे की मी एकटा पडस म्हणे. फक्त भाऊने एक शब्द वापरा, मी एकटा पडस. तर भाऊ एकटा पडायला नको येण्यासाठी मी म्हणून गुजरातना करिअर सोडीसन भाऊसाठी आटे होणं आणि Pachora हॉस्पिटल सुरू कर. त्याचप्रमाणे जो वडील या ग्रामपंचायतमा एकटा पडायला लाग्यात, त्याचा शब्दा खातर मी ग्रामपंचायत लढई आणि तडे मी सरपंच जाऊ. आणि योगायोग असा जाया की कृषी उत्पन्न बाजार समितीनं जो इलेक्शन होणं, त्यांना 15 दिवस पूर्वी मला शेतकरी संदेश होना की तुम्ही एक जाते तुमनं दोन्ही तालुकासमा जे काम आहे, तुमनं जे नेतृत्व भविष्यामा तयार होऊ शकस, त्यासाठी तुम्ही मार्केटनं इलेक्शन लढायला पाहिजे. मार्केटनं इलेक्शनना 15 दिन पहिले मला माहीत पण नव्हतं की मार्केटनं इलेक्शन होस कसं. पण योगायोग ज्या पाच सात शेतकरी मनाबरोबर होतात आणि कापूस उत्पन्न शेतकऱ्यांना भाववाढीसाठी आम्ही आझाद मैदान मुंबईले आंदोलन करायला गेलो, त्या शेतकरीचकडनं मी माहिती दिली आणि तो मालेकडनं की भडगाव आणि पाचोरानं प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य याचं मतदान आपले ग्रामपंचायत कोटामध्ये राहील. तर आपलं जे लोकांचं प्रेम आहे, हे कोणता लेवलपर्यंत आहे. जसं एक डॉक्टर जर कोणले आंगले हात लावा तर समजस की ताप आहे, पण त्या व्यक्तीले ताप कितला आहे हे कसं कळणार आहे? जर आपण त्याला थर्मामीटर लावसूत, थर्मामीटर आपल्या सांगितले ताप 100 आहे, 101 आहे का 102 आहे. जर ताप नाही आपले जसं थर्मामीटर लावा गेल्यानंतर ताप कळस, त्याप्रमाणे आपल्या लोकसना आपल्यावर कितलं प्रेम आहे आणि आपण शेतकरीसाठी जर आपले काही करणे हे सिद्ध करायसाठी आपण ग्रामपंचायतनं कोटामीन मार्केटनं इलेक्शन लढलोत. 15 दिवसमा मार्केटना इलेक्शनमा कोणीच निवडून येत नाही, हा मार्केटना इतिहास होता. पण तुम्हासारखा शेतकरीसी आणि सर्व कार्यकर्तासी प्रेम करणारा लोकेसनी मला मतदान दिलं आणि प्रवाहाना विरुद्ध मला निवडी आणं. त्याचप्रमाणे जो आम्ही प्रत्येक गावमा शेतकरीसनी भेटायला गोत आणि ज्या मार्केटना इलेक्शनमा ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचासनी मदत करेल होती, त्यांना आभार प्रदर्शनसाठी गोत, तर ते सर्वांनी माले कळणं की केळी कट्टी 3 टक्का केळी कट्टी कापवलंस आणि तसंच जे भाजीपाला शेतकरी आहेत, खास करीसन Pachora तालुकामा, तर तटे मार्केटना टाईम 2:30 वाजाना आहे. तर आम्ही केळी कट्टीना विषय मांडा, त्याला यश होणं. पण मला मुख्य विषय होता की पूर्ण 3 टक्का केळी कट्टी बंद व्हायला पाहिजे. पण काही शेतकरीचं म्हणणं होतं की आपण जर तसा मजबूत मुद्दा उचला तर व्यापारी आपली केळी लेणार नाहीत, तर त्यामुळे त्याचे 1.5 टक्कावर समाधान मानं. आणि जो भाजी मार्केटना विषय होता, मना प्रवासमा माले कळणं की 300 गावना जे शेतकरी आहेत, 50% शेतकरीसनी भाजीपाला लावणं बंद कर टाकेले. शेतकरीसनी भाजीपाला लावणं बंद का करं की त्याचं मार्केट हे रात्री 2 वाजता सुरू होस. मग वावरमा दिनभर काम बी करणं आणि मार्केटसाठी रातभर बी जागणं, तर या चक्करमा आपला परिसरमधला 50% शेतकरीसनी भाजीपाला लावणं बंद करं. हा विषय आम्ही लिधा, त्याले काही प्रमाणमा यश पण होणं. 3-4 महिना मार्केटनी तो 5 वाजेना टाईम करा. पण तुम्हाला माहिती आहे, सभापती आणि संचालक या फक्त नावले आहेत. मार्केट आहे फक्त 100% जो विद्यमान आमदार आहे, आमदारना ताब्यामा रास आणि काही ठराविक लोकेसना फायदा व्हायला पाहिजे, यामुळे तडे 2 वाजेना टाईम चालू आहे. जर सर्व शेतकरी ज्या भाजी मार्केटवाला आहेत, ज्या भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत, तसे जर वाटस हुई की आपलं मार्केट परत 5 वाजता सुरू व्हायला पाहिजे, तर त्यांनासाठी आपले आमदार असा विचारणा निवडणं पडे की जो खरंच शेतकरीसना विचार करे आणि मार्केट हे 5 वाजता जर सुरू करं, तर यनमा शेतकरीसना आणि ज्या भाजीपाला खाणारा नागरिक आहेत. तर दादा लाड तंत्रमा जे आपण देखो की कमीत कमी उत्पन्न, कमीत कमी क्षेत्रफळमा आपण मारा कमी कमी करीसन, कमी मारामा आपण जर ज्या गड फांद्या आहेत, म्हणजे ज्या उत्पन्न न देणाऱ्या फांद्या, कपाशी 70% ताकद ज्या फांद्या खातीस, त्या फांद्या जर आपण काप्यात, तशी जर आपण छाटणी करी आणि जर 3-4 फूटवर झाडना डीर कुडात, तर आपलं जे ॲव्हरेज कपाशी उत्पन्न हे सध्या 5 ते 10 क्विंटल आहे. हे 5 ते 10 क्विंटल उत्पन्न आपलं 40 क्विंटलपर्यंत कसं होईल, येनामा दादा लाडना आपले मार्गदर्शन भेटेले. तर येनासाठी आम्ही जवळपास 55 ठिकाणी कार्यक्रम लिहितात आणि अजून पण आपण देखो की बऱ्याच ठिकाणी त्यांनी माहिती शेतकरीचे नाही आहे. आता माहिती व्हायला लागली थोडी थोडी आणि भविष्यामा परत ते जी माहिती होईल ती त्यासले वळी. तर अशा प्रकारे दादा लाडना येनमा आपलं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे शेतकरीसाठी मुख्य उद्देश आहे की त्यांनी जमिनी पात्रता वाढायला पाहिजे, जमिनी पात्रता सुपीकता वाढायला पाहिजे. त्यामुळे जलयुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण या ज्या गोष्टी होत्या, ज्या देवेंद्र फडणवीस शासनमा आहेत, तर त्या आपण पुन्हा कशा होतील, त्या आपण त्यासाठी पूर्ण प्रयत्न करसूत. शेतकरीना मुख्य कणा आहे की पाणी, तर नदीनं संवर्धन आणि जास्तीत जास्त बलून बंधारा, म्हणजे जवळपास प्रत्येक 2 किलोमीटरवर एक बलून बंधारा कसा होईल, येण्यासाठी आपण भविष्यामा प्रयत्न करसूत. आणि जर पाणी 24 तास राहणं, जर जमीनमा पाणीनी लेवल राहणी, तर शेतकरीले बाकी गोष्टीची गरज पडत नाही. त्याचप्रमाणे जर आता आपण देखो की नुकताच देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री असताना शेतकरीसाठी एक GR काढा की मागेल त्याला सौर पंप. तर सोलरनं आपण जर पंप वापरात तर 24 तास आपले जे वीजनी गरज आहे, म्हणजे जर सोलरना पंप राहणार तर लाईट बिल येणार नाही आणि दिवसभर आपला पंप चालू राहील. आणि जे अडचण आहे मुख्य शेतकरीचे की रातले पाणी भरायला जाणं पडस, ती अडचण पण दूर होईल. आणि आपण यांना मग प्रत्येक शेतकरीले जास्तीत जास्त सौर पंप कसा भेटीन, दिवसभर शेतीले पाणी कसं भेटी, येण्यासाठी आपण प्रयत्नशील असूत. तर पहिला तर आपण देवेंद्र फडणवीस यांचा एक धन्यवाद व्यक्त करले तस की तेसनी आपले मागेल त्याला सौर पंप ही नुकतीच योजना 2-4 दिवस जाहीर ही योजना जाहीर करायले. आणि त्याचप्रमाणे भविष्यमा पाणंद रस्ता याचा आम्ही निरोप तेसले पोहोचाडेल जे प्रत्येक शेतकरीले त्याचा माल वाहतूकसाठी आणि शेतकरीनं गाडं बैल ट्रॅक्टर आणि वाहतूकनं साधन हाई वावरा पोहोचायला पाहिजे, येण्यासाठी पाणंद रस्ता कसा तयार होतील येण्यासाठी पण आपण पूर्ण प्रयत्नशील आहेत. तर असा एक विषय आहे की येत्या विधानसभामा सर्व शेतकरीसना आशीर्वाद आणि सहकार्य लिसन जर आपण शेती करणारा डॉक्टर या संज्ञेवर जर आपण तुम्हाला विश्वास असेल तर असा शेती करणारा डॉक्टरला जर आपण आमदार करसूत तर आपलं आरोग्य आणि आपलं शेती आणि आपला जो परिसर आहे यांना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत यांना आपली जी रामराज्यानी गरज आहे आणि जे समाजाचं जे ते असंतुलन होईल म्हणजे दोन नंबरच्या ज्या गोष्टी वाढी राहण्यात आणि शेतीला ज्या पूरक गोष्टी आहेत, या ज्या शेतकरीचं नुकसान होई राहणं, त्या गोष्टीसाठी आपण सदैव कटिबद्ध रासूत आणि आपण सर्वांनी सकारात्मक विचार ठेवा आणि आपला सर्वांना आशीर्वाद आणि सहकार्य येणं आपले गरज लाभी, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करस. धन्यवाद.